दादांचा तो निर्णय असणार आहे. दादांचा तो मुलगा आहे, लहाना मुलगा आहे, त्यांना मोठा एक पार्थ नावाचा सुद्धा मुलगा आहे. आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली ते दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात. आणि सहसा जे कार्यकर्ते 10 वर्ष 15 वर्ष राजकारणात सक्रिय, आता हे दोघं सक्रिय असतील, दिसत नसतील, पण ते नक्कीच सक्रिय असतील. ते जर महाराष्ट्रात सुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसं घेणार? आता शेवटी दादा मोठे नेते आहेत, पार्थ मोठा नेता आहे, जय मोठा नेता आहे, तर ह्या लोकांनी कुठं फिरावं, कसं फिरावं, काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते, लोकनेता होते आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतं. थोडंसं वाईट वाटतंय, तर शेवटी तो दादांचा निर्णय. आता हे दोन इतर जे नेते आहेत, पार्थ आणि जय, हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्जत जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवले, त्यामुळे त्यांच्यासाठी.